पिटवाळा येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने विकास कामांचे भूमिपूजन माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री व माजी खासदार कपिल पाटील यांच्या अथक प्रयत्नाने महाराष्ट्र प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत पुढील विकास कामांचे भूमिपूजन कपिल पाटील यांच्या शुभ हस्ते गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मांडा टिटवाळा व मोहने परिसरात टिटवाळा गणपती मंदिर चौकाचे सुशोभीकरण टिटवाळा गणपती मंदिर चौक ते एम टी डी सी पर्यंत रस्त्याचे कॉन्क्रीटीकरण गुरुवार दिनांक सायंकाळी पाच वाजता करण्यात आले माजी महापौर उपेक्षा भोईर व शक्तिवान भोईर यांच्या पाठपुराव्याने टिटव्यात विकासाची गंगा अंगारकी चतुर्थीला गणपती दर्शनासाठी लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात या उद्देशाने गणपती मंदिर परिसराला सुशोभीकरण करणे अत्यंत गरजेचे होते माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री मंदिर परिसरात सुशोभीकरण व कॉन्क्रिटीकरण रस्ते तयार करणे यासाठी राज्य शासनाकडून ऐंशी लाख रुपये असा निधी मंजूर केला आहे सिद्धविनायक मंदिराचा आहे तसंच चिटवाळ्याच्या मंदिराचा आहे इथे अंगारखी चतुर्थीला जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त लोक इथे येतात आणि मी आता माहिती घेतली तर दररोज कमीत कमी आठ दहा हजार लोक गणपतीच्या दर्शनाला येतात आणि अशा ह्या गणपतीच्या परिसराला सुशोभीकरण करणं हे अत्यंत गरजेचं आहे आज आपण ऐंशी लाख रुपये मंजूर करून या कामांचं भूमिपूजन केलेलं लवकरच या कामांचं उद्घाटनही होईल पण भविष्यामध्ये गणपतीच्या परिसरामध्ये आणि टिटवाळ्याच्या परिसरामध्ये विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातनं निश्चितपणाने अजून भरीव निधी राज्य शासनाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू या सहकार्यांच्या अजून काही सूचना असेल विकासाच्या बाबतीत त्या सूचनांप्रमाणे या विभागामध्ये काम निश्चितपणाने केलं जाईल आणि या परिसराचं सुशोभीकरण केलं जाईल जेणेकरून जे गणपती गन्प, गणपतीचं महत्त्व आहे ते महत्त्व इथं येणाऱ्या लोकांना जेवढं आहे तसंच या परिसराच्या विकासाचं येईल येणाऱ्या लोकांपर्यंत जावं असा त्याच्या पाठीमागे हेतू आहे आणि मला खात्री आहे की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे आणि अशा विकासाच्या कामाला गणपती बाप्पा विघ्न येऊ देणार नाही अशा प्रकारची मला खात्री आहे आणि म्हणून चांगल्या पद्धतीचा विकास निश्चितपणाने आमच्या सगळ्या सहकार्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही करू अशा प्रकारचा विश्वास आपल्याला आज या छोट्याशा भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो उद्यापासून उद्यापासून काम सुरू होणार आहे मागणी हिवापणे त्याच्याप्रमाणे करू बिरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज